नमस्कार, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. परवाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आहे पोहण्यासंबंधी. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे, काही मुलं गावी गेलेत, काही जण रिझल्टची वाट पाहत आहेत, तर काही जणांनी आपले ॲडव्हान्स कोर्सेस सुरू केलेले असतीलच. तर आजचा व्हिडिओ असा आहे की पोहायला जाताना आपण नेमकी काळजी कोणती घ्यायची. तर तुम्ही सर्वजण आपापली काळजी घेतच असाल, पण नक्की कोणती काळजी घ्यायची ज्याच्यामुळे आपल्या केसांची आणि डोळ्यांची निगा राखली जाईल किंवा काळजी घेतली जाईल. तर आजचा व्हिडिओ त्या संदर्भातच आहे. नक्की व्हिडिओ ऐका आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. तर उन्हाळी सुट्टी सुरू झाली आहे, काही जण गावी गेलेत आपल्या मामाच्या गावी किंवा काही जण वेकेशनवरती सुट्टीसाठी गेलेली आहेत. तर काही जण रिसॉर्टमध्ये एक एन्जॉय म्हणून जातात एक 2-3 दिवसासाठी. सो तुम्हा सर्वांना एकच सांगायचं आहे की पोहायला जाताना नक्की कोणती काळजी घ्यायची. उन्हाळा खूप वाढलेला आहे, प्रचंड उन्हामुळे नाहक त्रास होतो. काही जणांना सनस्क्रीन किंवा आपल्या त्वचेचे आजार होतात, काहींना उन्हामुळे चक्कर येते, म्हणजे असं सतत काही ना काहीतरी सुरूच असतं. सो तुम्ही सर्वांनी काय काळजी घ्यायची आहे स्विमिंग पूलला जाताना. आता जास्तीत जास्त करून शहरातील सगळीच मुलं काय करतात की उन्हाळी सुट्टीमध्ये आपल्या आजूबाजूला असणाऱ्या स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी जातात. पोहणे हा अत्यंत खूप चांगला व्यायाम आहे, त्याच्यामुळे पूर्ण शरीराची हालचाल होते, एक आनंद उच्चारला जातो आणि आपलं मनसोक्त किंवा आपलं मन उत्तेजित करण्यासाठी किंवा मनातलं एक स्फूर्ती जागृत करण्यासाठी पोहणं हा अत्यंत खूप छान असा एक व्यायाम आहे. तो तुम्ही सर्वजण स्विमिंग पूलमध्ये जात असाल, पण स्विमिंग पूलमधले पाण्याचं तुम्ही कधी निरीक्षण केले का? तर त्या पाण्यामध्ये क्लोरीन असतं आणि त्या पाण्यामुळे आपल्या त्वचेला खूप त्रास होतो. म्हणजे काहींना होत असेल किंवा काहींना होत नसेल, तो भाग वेगळा आहे, पण तुम्ही सर्वांनीच या गोष्टीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. का तर क्लोरीनयुक्त पाण्यामुळं आपल्या सनस्क्रीन लाल होतात. म्हणजे कसं, एकतर स्विमिंग पूल हा बाहेरच्या ठिकाणी असल्यामुळं तिथं सूर्याची अतिनील किरणं पोचतात, त्यातच ती क्लोरीनयुक्त पाणी असतो. सो आपल्या त्वचेला त्याची जळजळ होते, त्वचा लाल होते. सो तुम्ही सर्वांनी काय करायचं आहे की पोहायला जाण्या अगोदर किमान अर्धा तास अगोदर आपल्या संपूर्ण शरीराला मॉइश्चरायझर क्रीम लावायची आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्या क्लोरीनयुक्त पाण्याचा त्रास होणार नाही. तर त्यानंतर आहे आपले केस. स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करताना कसं मनसोक्त केली जाते, पोहलं जातं, कुणी उड्या मारतात, कुणी सुळकी उडी मारतं, कुणी एकमेकांना असं आनंदाने ढकलून देतं.
सो त्याच्यामध्ये आपले केस असतात किंवा आपले सगळ्यात महत्त्वाचा अवयव म्हणजे आपले डोळे. तर ह्यामध्ये डोळ्यांना देखील काही इजा होऊ शकते. सो तुम्ही सर्वांनी केसांना, प्रथमतः आपण केसांबद्दल बोलूया. तर केस ते देखील सर्वांचे आवडतं आहे आणि या केसांची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे सनस्क्रीन लावलं पाहिजे. त्यानंतर केसांमध्ये काय आहे की आपल्या केसांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा केस विरळ होऊ नयेत, गळू नयेत, यासाठी स्विमिंग पूलमध्ये आपण ज्यावेळी जातो तर त्यावेळी त्या स्विमिंग पूलमध्ये जाताना केसांना एक स्विमिंग कॅप मिळतं किंवा तुमचं स्विमिंग जे काही तुम्ही केस एक विशिष्टरित्या एखाद्या कपड्याने किंवा वगैरे असं तुम्ही झाकून एक फिट करून तुम्ही जाऊ शकता. सो तुम्ही ती काळजी घ्यायची आहे की जेणेकरून त्या स्विमिंग पूलच्या पाण्यातलं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास व्हायला नको. तर हे झालं केसांच्या बाबतीत. तर आणि दुसरी बाब कुठली आहे तर आपले डोळे. डोळे हा अतिशय नाजूक अवयव आहे. सो त्या क्लोरीनयुक्त पाण्यामुळे आपल्या डोळ्यांची जळजळ होते, आपले डोळे लाल होतात. सतत ते लाल झाल्यानंतर आपण चोळण्याचा प्रयत्न करतो की माझ्या डोळ्यांना काय होते, असे लालसर का होत आहेत. सो तुम्ही सर्वांनी ती एक काळजी घ्यायची आहे. आपण सनग्लासेस लावायचे आहेत किंवा स्विमिंगमध्ये स्विमिंग ग्लासेस पण मिळतात की जेणेकरून तुमच्या डोळ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. कुठलं तर पोहायला जाताना मॉइश्चरायझर क्रीम लावायची आहे. पोहून झाल्यानंतर मनसोक्त आनंद लुटून झाल्यानंतर घरी येऊन एक स्वच्छ पाण्याने आंघोळ करायची आहे. डोळे देखील स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत, केस देखील स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत, जेणेकरून त्या क्लोरीनयुक्त पाण्याचा तुमच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. दुसरं असं आहे की आपण स्विमिंग पूलमध्ये जातो किंवा म्हणजे आता जास्तीत जास्त आजूबाजूला आपले जलतरण तलाव आहेत. सो तुम्ही सर्वजण जाता, पण तिथं पूर्ण चौकशी अंतीच तुमच्या मुलांना तिथे पाठवा. जर तिथं कुणी म्हणजे मॅच्युअर कुणी असेल तर ठीक आहे, नसेल तर पालकांनी आपल्या मुलांच्यासोबत जा. कारण की काही काही वेळेला काय होतं की तिथे बॅचेस जास्ती मुलांचे असतात, 1 तासाचे असते, 2 तासाचे असतात. तर अशामध्ये मुलं एखाद्या वेळेस अचानक जास्ती मुलं एकाच वेळेला जातात आणि त्यावेळी अचानक काहीतरी दुर्घटना होण्याची शक्यता असते. आणि जास्त आता महत्त्वाचं म्हणजे गावी गेलेले मुलांसाठी एक महत्त्वाचा सल्ला आहे की गावाकडे विहिरी आहेत, नदी आहेत, तर तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी जाताना खूप काळजी घ्या. कारण विहिरीमध्ये कसं होतं की आता उन्हाचा तडाखा असल्यामुळे शेतकरी आपल्या शेताला पाणी देत असतो आणि त्याच अचानक काय होतं की शेतीसाठी पाण्याचा उपसा केला जातो आणि त्या विहिरीतलं पाणी कमी होतं. तर त्यावेळी तुम्ही काय करायचं की ते पोहायला जाताना आपला अचानक म्हणजे ज्यावेळी तुम्ही त्या विहिरीमध्ये उडी टाकता किंवा एक प्रकारचे चलांग लावता की बाबा चला आपल्याला आता पोहायला जायचं आहे. सो तुम्ही ते पोहायला जाताना काय करायचं आहे की पूर्णतः काळजी घ्यायची आहे की त्या विहिरीतलं पाणी कमी आहे की जास्त आहे ते तुम्ही सर्वांनी पाहायचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही. किंवा ज्यांच्या विहिरीवरती तुम्ही पोहायला जाणार आहात त्यांना पहिला कल्पना द्या की आम्ही तुमच्या विहिरीमध्ये पोहायला एक थोड्या वेळासाठी जातो आहोत. तर पालकांना एक नम्र विनंती आहे की आपल्या मुलांना पोहायला पाठवताना अगदी म्हणजे काळजीपूर्वक पाठवा, त्यांची काळजी घ्या. उन्हाचे दिवस आहेत, सुट्टीचे दिवस आहेत, काही दुर्घटना व्हायला नको, कोणत्याही प्रकारचा अपघात व्हायला नको.
सो तुम्ही सर्वांनी काळजी घ्याच आणि घेतच असाल, तरी हा एक छोटासा व्हिडिओ आहे जेणेकरून तुम्हाला आणखीन काहीतरी टिप्स मिळतील यासाठी बनवण्यात आलेला आहे. चला तर मग आपण पुन्हा भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.